बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरातील DY Patil हॉस्पिटलच्या वतीने गेले 20 वर्ष रुग्णांना माफक दरात आरोग्य सुविधा उपलब्ध केली जात आहे. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर आणि रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिरामुळे रुग्णांमध्ये नव्याने आत्मविश्वास निर्माण होऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य उमटेल असा विश्वास DY Patil अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांनी व्यक्त केला आहे. कोल्हापुरातील DY Patil hospital Kadamwadi येथे रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर आणि रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 3 दिवसीय मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचे उद्घाटन डॉक्टर संजय डी पाटील व अन्य मान्यवरांच्या हस्ते झाले. जन्मतः फाटलेले ओठ किंवा टाळू, जन्मतः लघवीचा बदललेला मार्ग, चेहऱ्याचे व्यंग, भाजल्यामुळे आलेली विद्रुपता, स्नायूंचा आखडलेपणा, बसलेले नाक व विद्रूप बोटे यावर दिल्ली, लुधियाना, बडोदा, राजकोट, पुणे येथील तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना डॉक्टर संजय डी पाटील म्हणाले, रोटरी क्लबच्या माध्यमातून नेहमीच अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. DY Patil हॉस्पिटलला रोटरी क्लबचे नेहमीच सहकार्य लाभले आहे. भविष्यात देखील रोटरीच्या उपक्रमांना आमचे पाठबळ मिळेल. या 3 दिवसीय शिबिरामुळे शारीरिक व्यंग असणाऱ्या, शरीरावर व्रण असलेल्या अनेक रुग्णांना याचा फायदा होणार आहे. या प्लास्टिक सर्जरीमुळे आत्मविश्वास गमावलेल्या रुग्णांमध्ये तो नव्याने निर्माण होईल याची खात्री आहे. या शिबिरात 150हून अधिक पेशंटनी नोंदणी केली आहे. उपचारानंतर त्यांची योग्य ती काळजी हॉस्पिटल घेईल. हे सर्व रुग्ण येथून उत्तम उपचार घेऊन नक्कीच समाधानाने परत जातील याची खात्री देतो. ते पुढे म्हणाले की DY Patil हॉस्पिटलच्या माध्यमातूनही आम्ही नेहमीच समाजातील गरजू आणि गरीब रुग्णांसाठी विविध उपक्रम राबवत आलो आहोत. हॉस्पिटलमध्ये दाखल होणाऱ्या रुग्णांसाठी पूर्णपणे मोफत उपचार केले जातात. नॉर्मल असू दे किंवा सिझेरियन, दोन्ही प्रकारच्या डिलिव्हरी मोफत केल्या जात आहेत. हॉस्पिटलमध्ये आम्ही दररोज 25-30 सर्जरी मोफत करतो. हे काम यापुढेही असेच चालू राहील. ख्यातनाम प्लास्टिक सर्जन डॉक्टर SP Bajaj म्हणाले, शारीरिक व्यंग, व्रण, फाटलेले ओठ अशा अनेक समस्या असलेले हजारो लोक प्लास्टिक सर्जरी उपचारापासून आजही वंचित आहेत. अशा लोकांसाठी रोटरी क्लबने पुढाकार घेतला आहे. गेली 20 वर्ष हा कौतुकास्पद उपक्रम राबवला जात आहे. आता DY Patil हॉस्पिटलच्या माध्यमातून अधिकाधिक रुग्णांना याचा फायदा होईल असा विश्वास आहे.
रोटरीचे assistant governor Rahul Kulkarni, assistant governor Yatiraj Bhandari, Rotary Club कोल्हापूरचे प्रेसिडेंट अरुण गोयंका, रोटरी क्लब इचलकरंजीचे इव्हेंट कोऑर्डिनेटर ऋषी मोहंका, ख्यातनाम प्लास्टिक सर्जन डॉक्टर SP Bajaj, कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. यावेळी रोटरी क्लब कोल्हापूरचे secretary Sahil Gandhi, event chairman doctor Abhijit Hawal, Rotary Club इचलकरंजीचे president Santosh Patil, secretary Chandrakant Magdum, DY Patil medical कॉलेजचे डीन डॉक्टर राकेश कुमार शर्मा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड, डॉक्टर रवींद्र तहा, डॉक्टर राजेंद्र गांधी, डॉक्टर वीरेन भट, डॉक्टर पियुष दोशी, डॉक्टर अरुण देशमुख, डॉक्टर शीतल मिरचुटे, डॉक्टर संदीप कदम, संजय जाधव, अजित पाटील आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.